मला या ठिकाणी सांगायचं आहे की अनेक लोक येऊन, बरं आता एक विरोधक नाही माणूस त्याच्यावर बोलेल, 11 विरोधक आहेत. आता उत्तर बी कोणाकोणाला द्यायचं हा प्रश्न माझ्या समोर आहे. त्याच्यामुळे उत्तर नेमकं कोणाला द्यावं, कोणावर बोलावं हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. पण बांधवांनो, मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे की मी या पाचोरा शहर आणि तालुक्याच्या डेव्हलपमेंट करता जो 3000 करोड रुपयाचा आकडा या ठिकाणी जाहीर केला, पण यांना एकही विकास माझा दिसत नाही. मी आता बाकीचे सगळे कामं बाजूला ठेवून मी आता ठरवलेलं आहे, माझं भाऊ 20 तारखेचं इलेक्शन बापूसाहेब झालं, 23 तारखेचा निकाल लागला की शपथविधीच्या आधी मला पाचोरा शहरात एक मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे. या महाराष्ट्रातले सगळे डोळ्यांच्या डॉक्टरांना आमंत्रित करायचं आहे आणि या सगळ्या विरोधकांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन मला मोफत करायचं आहे. त्यांना चष्मा पण मी फुकट देणार आहे. त्यांना मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं की त्यांना चष्मा फुकट, त्यांना माझ्या गाडीत बसवेल आणि त्यांना सांगेल की तुम्हाला जर का विकास दिसत नव्हता ना, आता ऑपरेशन झालंय, माझ्या गाडीत बसा आणि मग तुम्हाला दाखवतो या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचा विकास. अरे आज तुमच्या या पाचोरा शहरामध्ये बांधवांनो अशी परिस्थिती झाली आहे की ते कृष्णापुरीचा पूल, आज माझा पाचोरा शहरातला प्रत्येक व्यक्ती रात्री थांबून आमची माता भगिनी सेल्फी त्या ठिकाणी फोटो काढतोय. त्या ऑपरेशन झालं की यांना गाडीत बसून सांगेल की तुम्ही आता माझ्यासोबत एक सेल्फी काढा. या तुमच्या बाजूला श्रीरामचंद्राचं मंदिर आपलं आहे. त्या प्रभुरामचंद्राचं मंदिर, त्याचा परिसर असा ओस पडलेला होता. त्याच प्रभुरामचंद्राच्या मंदिरासाठी 12 करोड रुपयाचा निधी आणला, त्याचं काम प्रगती पथावर आहे. त्यावेळेस यांना घेऊन चालेल की तुम्ही चला आणि प्रभुरामाचं दर्शन घ्या, निदान चांगल्या तुम्हाला विचार प्रभुरामाच्या रूपाने मिळतील. पण तोपर्यंत मला वाटतं हा पूल पण झालेला असेल, आता तिकडून जाण्याची व्यवस्था वेळ पण लागणार नाही. शिवाजी महाराजांच्या पासून निघाले की डायरेक्ट प्रभुरामचंद्राच्या मंदिरात आपण पोहोचाल, अशी व्यवस्था तोपर्यंत झालेली असेल. यांना विकासच दिसत नाही, याचं कारण असं आहे की यांच्या दृष्टिकोनातून, यांच्या नजरेमध्ये, कारण तेही पागल झाले की हे असंही होऊ शकतं, इतका निधी येऊ शकतो. यांनी कधी त्या अँगलने या शहराकडे, या मतदारसंघाकडे, या जनतेकडे कधी पाहिलंच नाही. यांनी इतके कत्रूड धंदे केले.
आणि त्या कतरूट धंद्यामध्येच ते गुरफटले. त्यांनी जे जे केलंय ना, ते आरोप माझ्यावर करतात. हा कॉन्ट्रॅक्टरांचा आमदार, हा गुंडगिरी करणारा आमदार. आता मला एक सांगा, इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्ती, खास करून 40च्या पुढचा व्यक्ती, की त्यांनी मागचे 10-20 वर्ष या राजकारणामध्ये, या शहरामध्ये पाहिलेलं आहे. अरे, गुंडागिरी करणारा कोण आहे, तोड्या पाण्या करणारा कोण आहे, व्यापाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करणारा कोण आहे, यांच्या सगळ्यांना, या सगळ्या पाचोरा शहरातल्या प्रत्येक व्यापारी बांधवाला या निमित्तानं माहिती आहे. इथं नुसता रिझानील जरी बोलवलं ना, तो सांगून देईल माझी किती उधारी. उधारीचं समजू शकतो, पण देत नाही ना. उधार मागू शकतो माणूस, एखाद्या वेळेस वेळ नसेल, फोन केला, देऊन टाक बुवा. आता माझी बी आहे, जवाहरवाल्याचे अजून बी 2-5 लाख रुपये असतील. उधार घ्यायला पाप नाहीये, पण ते लोक मला म्हणतात की अशा पद्धतीने, अरे होय, आम्ही ना माझ्याकडे, तुमच्याकडे जे लोक गुन्हेगारी करत होते ना, ते पोरं माझ्याकडे आज आहेत. अरे, आमच्या समोर त्या वाल्मिकीचं उदाहरण आहे की जो वाल्ह्याचा वाल्मिकी झाला ना, असे अनेक वाले होते की त्या वाल्यांना या किशोर आप्पांनी वाल्मिकी केला आणि खऱ्या अर्थाने या पाचोरा शहरामध्ये शांतता नांदवण्याचं काम या ठिकाणी बांधवांनो केलं. कैसे काय चले गए? मोबाईल मधून वरती तोंड करतो तो म्हणे, मुनाफ बापू समोरूनच येत आहे. आपले बी कार्यकर्ते इतके कलाकार आहे, तो फोटो पाहिल्याबरोबर तिकडे गेले आणि पकडूनच आणलं. आता लगेच प्रवेश आहे. बांधवांनो, मी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये दोन गोष्टी फक्त मंत्र घेतलेला आहे, एक शांतता आणि दुसरा विकास. या दोन गोष्टी घेऊन मला या मतदारसंघामध्ये काम करतोय आणि भविष्यातही करायचं आहे. मला इथे शांततेची खराबी होऊ द्यायची नाही आणि विकासाला मागे पडू द्यायचं नाही. खऱ्या अर्थाने आम्ही अनेकदा असं ऐकलंय की शिरपूर पॅटर्न, शिरपूर पॅटर्न, अमरीश भाईंनी जे केलंय ते शिरपूर पॅटर्न या महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक पुढारी लोक हे सांगतात की शिरपूर पॅटर्न शिरपूरला जाऊन आपल्याला पाहायचं आहे. माझी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती वजा आव्हान आहे. बांधवांनो, तुमचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा जर का या किशोर आप्पाच्या पाठीशी असतील ना, तर या महाराष्ट्रामध्ये एकमेव पॅटर्न भविष्यामध्ये येणार आहे, ते म्हणजे पाचोरा भडगाव तालुका पॅटर्न.
तुमचे फक्त आशीर्वाद आणि शुभेच्छा माझ्या पाठीशी राहू द्या. मी आपल्याला खात्री देतो की हे फक्त रोड, गटार, पाणी आणि लाईट झालं म्हणून तुमचा विकास झाला असं मी अजिबात म्हणणार नाही. या तर आमच्या मूलभूत गरजा आहेत, हा आमचा तो मूलभूत अधिकार आहे, ह्या आम्हाला प्रत्येकाला मिळायलाच पाहिजे, याच्यात दुमत नाही. पण खऱ्या अर्थाने जर का सर्वांगीण विकास करायचा असेल ना, तर आम्हाला या गोष्टी पूर्ण केल्याशिवाय आम्ही सर्वांगीण विकासाकडे वळू शकत नाही. आणि म्हणून बांधवांनो, मी आपल्याला आज आग्रहाची विनंती, नम्र विनंती करतो की अनेक जण आहेत, आता यांच्यावर बोललं मग वैशुताईवर का बरं बोलला नाही, हा पण प्रश्न येतो. पण आता त्या वैशुताईवर बोलण्याकरता उगाच डोक्याला ताप करण्यापेक्षा मी एक त्या अमोल भाऊचं मोबाईल ऐकलं होतं. अमोल भाऊ वैशुताईवर काहीतरी बोललेले होते, तेच तुम्ही ऐकून घ्या, तेच खरं आहे. जर ऐकलं असेल तुम्ही तर. ऐकलंय का? वैशुताईबद्दलचं काहीतरी होतं. आता ती लहान आहे, तिला ते आपल्या अहिराणीमा म्हणतात ना, ते आईबाईनी दिनी भर उठव शेजी नवरा कर, तशी परिस्थिती त्या ताईची झाली आहे. त्याच्यामुळे तिच्यावर उगच बोलून, ती शेवटी माझ्यापेक्षा लहान आहे, कशाला उगच डोक्याला ताप करण्यापेक्षा तुम्ही समजदार आहात त्या गोष्टीत मला, कारण ते प्रचंड प्रयत्न करताय सगळेजण, खास करून येती ग, किंवा आज तरी मनावर बोली, उद्या तरी माझ्यावर बोली आणि त्याच्यातलं काहीतरी सापडीन, मग ते आपल्याला काहीतरी असं उंदराला चिंदी भेटल्यासारखं ते घेऊन तरी मला पळता येईल. पण मग ती मी त्या काही डोक्यात जात नाही. पण आपल्याला खात्री देतो की भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये माझ्या ह्या व्यापारी बांधवांची मी आहे तोपर्यंत जीवनभर कोणताही मायचा लाल तुम्हाला अडवू शकत नाही, तुमची अडवणूक करू शकत नाही, तुमची लुटमार करू शकत नाही, तुमच्यावर दादागिरी करू शकत नाही, याची ग्वाही हा किशोर आप्पा देतो. या पाचोरा शहरामध्ये दोन धर्मांमध्ये कुठेही जातीवाद होऊन या शहराची शांतता भंग होणार नाही, याची काळजी मी घेतो. मी अनेकदा अरे दंगली करण्याचा होण्याचा प्रयत्न अनेकदा झाला, पण हा किशोरआप्पा दोघं समाजांचे दगड खाणारा हा तुमचा आमदार आहे. इकडून मुसलमानांचे दगड खाल्ले, इकडून हिंदूंचे दगड खाल्ले, आणि मध्ये हा किशोरआप्पा उभा आहे, पण भानगडी होऊ दिल्या नाही. सगळ्यांना शांतता पाळून या शहराची शांतता आपल्याला कशी बनवून ठेवता येईल हा प्रयत्न या तुमच्या किशोर पाटलांनी केला आहे. त्याच्यामुळे मी आपल्याला खात्री देतो की इथं शांतता कधीही बिघडणार नाही, याची काळजी आणि खात्री हा किशोरआप्पा तुम्हाला देतो. राहिला प्रश्न विकासाचा.
निमित्तानं सांगू इच्छितो की आपण जर का पाहिलं तर रेल्वेचा विषय 100% बरोबर आहे. हा रेल्वेचा विषय आपला झालाच पाहिजे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण बांधवांनो, आज ते आपल्याला कोणालाही पॉसिबल नाही. मी जर का तुम्ही एखाद्या रेल्वे गेटवर, आता नांद्र्याचंच गेट एक चालू आहे, त्या नांद्र्याच्या गेटवर जर का तुम्ही एकदा थांबले ना तर चार गाड्या पास झाल्याशिवाय तुमचं गेट उघडत नाही. याचं काय कारण? तर तुमची सेंट्रल रेल्वेवरची असलेली ट्रॉफिक. मी मागे एकदा सांगितलं होतं की ज्या वेळेस अटलजी पंतप्रधान पदाकरता उभे होते, त्यावेळेस आदरणीय कैलासवासी प्रमोदजी महाजन साहेब जळगावला आले. त्यावेळेस मला वाटतं आम्ही शाळेत होतो आणि शाळेत असताना, कॉलेजला असताना प्रमोद महाजन साहेब त्यावेळेस सांगत होते की ये देश में एक दिन ऐसा आएगा कि वो खेत में का लड़का इधर के खेत के लड़के को बोलेगा कि मेरी गाय उधर घुस गई है, उसको इधर हकाल दे. तेव्हा आम्हाला असं वाटायचं, अरे भाजपवाले काही बी चाटा मारतात, असा कुठे दिवस येईल का? पण बांधवांनो, आज तो दिवस आला. त्या शेतात निंदणारी माझी ताई सुद्धा सांगते, मोठं जर पीक असेल, "हो ताई, तू कुठे गायब होई, ये इकडे." ही पोझिशन आता आमच्या ताईंवर सुद्धा आली. इतका मोबाईलचं आता नेटवर्क वाढलं. बापूसाहेब, मी आपल्याला खात्री देतो, जरी खासदार ताई या ठिकाणी नसतील ना, अरे या केंद्राचे आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींचे आपण खऱ्या अर्थाने आभार मानले पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत आम्ही दोन ट्रॅकच्या वरती गेलो नाही, पण आता तिसरा तर झालाच, चौथाही ट्रॅक होतोय. वर्षभर थांबा, एक वर्षानंतर दोन गाड्यांचा काय थांबा मागता? अरे लोकल सारखी प्रत्येक ट्रेन तुमच्या पाचोऱ्याला थांबेल, अशा पद्धतीची व्यवस्था बांधवांनो सेंट्रल रेल्वेकडून आणि केंद्राकडून या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री मी आपल्याला देतो. खासदार ताई येतील, त्या आपल्याशी चर्चाही करतील, आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. पण बांधवांनो, मला अनेक गोष्टी या ठिकाणी बोलायच्या होत्या आहेत. आज या संपूर्ण पाचोरा शहर आणि तालुक्याची डेव्हलपमेंट केल्याच्या नंतर तुम्ही फक्त आत्मपरीक्षण करा. 10 वर्ष फक्त मागे जा, पाचोरा शहर आणि तालुका तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि हा शहर आणि तालुका तुमच्या डोळ्यासमोर ठेवून खरंच बदल झालेला आहे का नाही हे एकदा छातीवर हात ठेवून आत्मपरीक्षण करून सांगा. मी आपल्याला खात्री देतो की 20 तारखेला इथं उपस्थित असलेला माझ्या एकाही बांधवाचा एक नंबरचं बटन सोडून दुसऱ्या बटनाकडे जाणार नाही, याची 100% खात्री मी आपल्याला देतो.
बांधवांनो, जी परिस्थिती या पाचोरा शहराची होती, जी अवस्था या पाचोरा तालुक्याची होती, या पाचोरा तालुक्यातली एक नदी मी अशी सोडली नाही. मग ती हिवरा असेल, तितूर असेल, बवडा असेल, गडदगड असेल, अग्नावती असेल, या 100% नद्यांवर प्रति 1 किलोमीटरवर बंधारे बांधण्याचं काम या तुमच्या किशोर पाटलांनी केलं. अरे, ज्या विहिरीला फुटभर पाणी पण नव्हतं ना, ती विहीर आता प्रचंड पाण्याने तुडुंब झालेली आहे आणि तुमचा मार्केट कमिटीचा परिसर आता मका ठेवायला कमी पडायला लागलेला आहे. डबल उत्पन्न आमचं चाललेलं आहे. एका बाजूला जिथे आम्ही कधी बाजरी ज्वारी सुद्धा यायची शक्यता नव्हती ना, त्या शेतात आता केळीच्या बागा, मोसंबीच्या बागा तुम्हाला फुलताना दिसतायत. याचं एकमेव कारण ह्या तुमच्या आमदारांनी अडवलेलं पाणी आणि अडवलेल्या पाण्याने पर्क्युलेशन झालेल्या आमच्या ज्या विहिरी फुलल्या ना, त्याचं पर्क्युलेशन आणि त्याचं उत्पन्न बांधवांनो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.